कराड शहरवासियांच्यासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गेल्या सात दिवसापासून गंभीर बनलेला आहे. मी जलशुद्धीकरण केंद्रामध्ये सध्या आहे. या ठिकाणी विविध अधिकाऱ्यांच्या सध्या बैठका सुरू आहेत, जेणेकरून कराडला पिण्याच्या पाण्याचा लवकरात लवकर पुरवठा व्हावा. अर्थात काल अठरा जुलैला कराड नगर परिषदेत विविध पक्षांच्या पदाधिकारी तसेच नगरसेवकांची बैठक झाली होती. जर आज पाणी नाही भेटलं तर रस्ता रोकोचा इशारा देण्यात आला होता. त्या दृष्टीने हा जो इशारा होता किंवा रस्ता रोको होता हा सध्या रद्द करण्यात आला आहे आणि सध्या अधिकाऱ्यांची बैठक जलशुद्धीकरण केंद्र आहे या ठिकाणी सध्या सुरू आहे आणि जेणेकरून कराडकरांना लवकर लवकर पिण्याचे पाणी मिळेल यासाठी सध्या प्रयत्न केले जात आहेत. तर मात्र तत्पूर्वी एक महत्त्वाची बातमी आपल्याला सांगतो. प्रशासनाकडून सोळा जे टँकर आहेत कराड शहराला पिण्याचा पाणी पुरवठा करता यावा यासाठी प्रशासनाने एक उपाययोजना शोधलेली आहे. सोळा जे टँकर आहेत ते सध्या जलशुद्धीकरण केंद्रात दाखल झालेले आहेत आणि या टँकरच्या माध्यमातून कराडच्या विविध प्रभागात जाऊन या टँकरद्वारे पिण्याचं पाण्याचं वाटप करण्यात येणार आहे. जोपर्यंत कराड शहरवासियांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही आहे, अर्थात आज देखील सुटला जाऊ शकतो, उद्या देखील सुटला जा जाऊ शकतो, मात्र वेळ नेमकी सांगता येत नाही आहे. त्याच्यासाठी प्रशासनाने हा पर्याय काढलेला आहे. एकंदरीत कराड शहरवासियांना पिण्याचं पाणी जर नळावाटे जर मिळालं तर नंतर हे टँकर जे आहेत ते सध्या माण, खटाव, फलटण आणि सातारा येथून या ठिकाणी दाखल झालेले आहेत, ते पुन्हा परतीच्या प्रवासाला लागतील. मात्र जोपर्यंत पिण्याचे पाणी शहरवासियांना मिळत नाही तोपर्यंत या सोळा टँकरच्या माध्यमातून कराड शहरवासियांना पिण्याचा पाण्याचा जो मोठा प्रश्न उद्भवलेला आहे तो आता सुटणार आहे. अर्थात येत्या आजच कशा प्रकारे कराड शहरवासियांना पिण्याचे पाणी मिळेल यासाठी या ठिकाणी सध्या प्रयत्न केले जात जाणार आहेत. मात्र हे पाणी टेस्टिंग केल्यानंतरच कराडकरांना पिण्यासाठी वापरता येणार आहे. मात्र ह्या टँकरच्या माध्यमातून जे पाणी दिलं जाणार आहे ते पिण्यासाठी पाणी दिलं जाणार आहे, हे कराड शहरवासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी जलशुद्धीकरण केंद्र येथून.